जय हरी माऊली. तर आज आपण आपली गाडी पासिंग कराया एम एच बाराच्या आर टी ओला जातोय, सासवडच्या तिथे अलीकडेच आहे मध्ये. तर जातवेळेस आपल्या माऊली माऊलीचं संतांचं दर्शन झालं मित्रांनो. घाटामध्ये चालू होतो तर आपली दिंडी निघाली ती कार्तिक एकादशीची. तर आपलं तिथं जाता वेळेसच आपल्या दिंडीची भेट झाली आणि पुढे चालून आपलं लगेच पालखीचं दर्शन पण झालं. माझ्या पाठीमागं आता पुढे पुढे पालखी येत आहे आणि आता आपली पासिंग गाडी आली म्हणून आपण आज सकाळ सकाळ स- आठ वाजता निघालो आहे. तर बघा, हे मला इथं पालखी भेटली मित्रांनो. हे दर्शन घेतलं पालखीचं आणि आम- मी आता निघालो आहे पुढे पासिंगला. तर मॅपवर जर टाकलं तर हे बघा, आर टी ओचा बोर्ड दिसतो तुम्हाला. तुम्ही घाट चढल्या चढल्या लगेच सर्व्हिस रोडला गाडी घ्यायची आणि सरळ ब्रिजच्या कडेकडेने जायचं आणि पुढे गेल्यास तुम्हाला एक छोटा अंडरग्राऊंड लागेल. अंडरग्राऊंडच्या बाजूला गेले की आर टी ओचं रोड आहे तिथं. आता आम माझं आता आर टी ओमध्ये मी आलो आहे. हे बघा, आज फुल गर्दी दिसते आर टी ओला. आज गाड्याच गाड्या आहेत, तरी पण माझं काम होईल, एक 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 दोन तासामध्ये होईल आपलं काम. तर हे दुपार बारापर्यंत सगळं खाली होतं मित्रांनो. दुपारपर्यंत थोडं अशी गर्दी असतेच. तर चला मग, तर आपल्या गाडीची पासिंग झाली पण आणि आपण हे गाडीला सगळं हे लावून सगळं ओके केलं आणि आपले कागदपत्र पण हातात आले मित्रांनो दोन दिवसात. धन्यवाद.